आपल्या घरातला, आपल्या गावातला मुलगा उभा राहिलाय, पण अशा वेळेला माझे गावकरी भाकरी बांधून प्रचार करून ठेवत होते. या सगळ्या यशाचे या सगळ्या यशाचे शिल्पकार, या सगळ्या यशाचे मानकरी कोण असतील तर ते आमचे आपटाळकर आहेत. कारण सुरुवात तुम्ही केली म्हणूनच मी आज या ठिकाणी थांबलो. या सगळ्या भागाचा नंदनवन करा आणि ते जर केलं तरच मी हे गावकरी म्हणायला लायक असं मला वाटतं. मी मोठा झालो याचा अर्थ मी नव्हे, आपण सगळे होता म्हणून मी मोठा झालो. तुमच्या सगळ्यांच्याच माझं मोठेपण आहे. तुमच्या सुखदुःखात आम्ही सगळेजण आहोत म्हणून महत्व आहे. माणूस किती मोठा झाला याच्यापेक्षा माणूस माझ्याजवळ किती आहे, आपल्या प्रत्येक माणसाच्या सुखदुःखात किती आहे याला महत्व आहे. आणि मला असं वाटतं की मी तुमच्या कुटुंबातला आहे, ज्या भागातला मी आहे, ज्या मातीतला मी आहे, त्या प्रत्येक मातीतल्या माणसाला सुद्धा माझा अभिमान वाटेल असं काम माझ्याकडून व्हावं, अशाच पद्धतीची प्रार्थना आणि अशाच पद्धतीचं मागणं मी भविष्याकडे मागतो. तुम्हाला सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.